महसूल प्रशासनाची अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई. रिसोड तालुक्यातील दापुरी ते केशवनगर या दरम्यान अवैध गौण खनिज करणाऱ्या वाहनांवर महसूल प्रशासनाच्या वतीनं कारवाई केल्याची घटना सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या रात्री अकरा वाजता घडली. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना गुप्त माहिती मिळाली की रिसोड तालुक्यातील दापुरी ते केशवनगर या दरम्यान मुरमाची अवैध वाहतूक केली जात असल्याची गुप्त माहिती मिळाल्यावरून तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी महसूल अधिकारी पी के निरफळे, मंडळ अधिकारी ए व्ही लहाणे, जे जी गरकळ व अ नि जाधव यांना तात्काळ माहिती देऊन घटनास्थळी पाठवले असता केशवनगर येथील रहिवासी गोपाल राजाराम खोडके हा आपला ट्रॅक्टर क्रमांक एम एच सदतीस यल चौऱ्याऐंशी अठ्ठावीस या वाहनातून सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या रात्री अकरा वाजता एक ब्रास मुरुम घेऊन जात असल्याचं आढळले असून त्याच्याजवळ गौण खनिज वाहतुकीचा कोणताही परवाना न आढळून आल्यानं अवैध गौण खनिज वाहतूक प्रकरणी कारवाई करण्यात आली असून एक ब्रास मुरमासह ट्रॅक्टर रिसोड पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आलाय. सदरची कारवाई रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ अधिकारी ए व्ही लहाणे, पी के निरफळे, जी जी गरकळ आणि जाधव यांच्यासह चालक हरीश मुटाळ यांच्या पथकाद्वारे करण्यात आली आहे. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या धडक कारवाईमुळे गौण खनिजाची अवैध वाहतूक करणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. रिसोड तालुका प्रतिनिधी केशव घरकळ, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.